अतिक्रमण विरोधी पथकाने ठाणे महापालिका क्षेत्रातील एकशे चोवीस अनधिकृत बांधकामावर केली कारवाई. उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या एकशे चोवीस अनधिकृत बांधकामांवर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली आहे. एकोणीस जूनपासून नियमितपणे ही कारवाई सुरू असून त्यात शीळ येथील एम के कंपाऊंडमधील अठरा इमारतींच्या पाडकामांचाही समावेश आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस जूनपासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. त्यासाठी नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नियुक्ती केली आहे. प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांनी नोंदवलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यास या मोहिमेत प्राधान्य देण्यात आले आहे. त्याचबरोबर अनधिकृत बांधकामाविषयी तक्रार आल्यास त्याची शहानिशा करून ते बांधकामेही तोडण्यात येत आहे. या बांधकामांमध्ये वाढीव बांधकामांचा समावेश अधिक असल्याची माहिती उपायुक्त अतिक्रमण विभाग शंकर पाटोळे यांनी दिली आहे.